आम्ही आलेलो आहे beach वरती. बघा beach आहे मागं आणि टायगर बघा इथं चाललेला आहे.
आम्ही इथं beach आलोय. हा बघा किती मोठा beach आहे आणि लोक दोघ जण गेलेत गाडीची पार्किंग करायला रोडच्या त्या साईडला. टायगरनी घेतलं इथं बसून, त्या दोघांची वाट बघतोय, त्यांचं बरोबर लक्ष आहे तिकडे. दादा आपले कुठे गेलेत? आणि आता या beach वरती जाऊया आपण. beach बघा किती मोठा आहे, समुद्र तर किती माग आहे, पण ही सगळी वाळू आहे, पूर्ण वाळवंटावानी दिसतंय. थंडा थंडा पाणी, हा पण थंड पाणी आहे.
हा हा ये.
टायगर
टायगर या, टायगर या, या.
कसं लागतं
भागो भागो. त्याला कोणल्यागत झालं मग.
एक लागला तिथं फुफू फुफू करायला. टायगर तुला आवडतं ना इथं? वाळू कसं असं वाटतंय, वाळू टाकलेली आहे कोणी इथं असं वाटतंय ना. समुद्रात असं वाटतच नाही समुद्राची वाळू आहे म्हणून. तिकडे जाऊ नका, कुत्रे भुकू दे, तू काय करू नको त्यांना बाबुले. ते बघ तिथं मटका पण आहे, मटका मटका कुल्फी आहे बघ तिथं. चल तिकडे जायचं समुद्रात, समुद्रात जायचं ना. पाणी पिली ना तू, मस्त मस्त पाणी पिली ना.
टायगर
बोटिंग पण आहे, मस्त बोटिंग आहे आपल्याला. या टायगरची मज्जाच मज्जा मस्त. आणि हा हा कलश बघ किती मोठा आहे इथं. हा कलश बघा किती मोठा आहे.
त्याच्यात कचरा टाकायचा, तिथं तिथं कचरा न टाकता त्याच्यात टाकायचा.
अच्छा म्हणजे कचऱ्यासाठी आहे तो. मी म्हणते कशाला ठेवलं हा, तेव्हाच इतकी स्व तेव्हाच इतकी स्वच्छ नाही.
कुठं पण असतोय काय.
तो जागा बघूनच बरोबर शी करतोय असा वाळू वाळव ह्याच्यात करत आहे वाळूमध्ये आहे ना. तागुडी हा करा शी गेली.
मला काय हवं लागलं बाबा.
आता मलाच काढायला लागेल, आता मलाच काढायला.
ए बाबा मी नाही काढणार आहे, शांत बसा.
लय मोठा जोक झाला इथं. टायगर आमच्या वाळूमध्ये कुठेही शी करायला लागलाय आणि ही लोक <laughs> घाबरतायत, म्हणतात आम्हाला भरायला लावतील का काय. टागुली
टायगर
जाऊ दे, जा तू एकटा.
गुड बाय, गुड बाय.
बघा टायगर.
साक्षी, साक्षी, साक्षीची वाट बघतोय. आले आली आली, चल ये बाई, काटा लागते बाबू. काय काय पडलं इथं ग? अरे हे काय काय आहे?
समुद्रातल्या आहेत त्या बारीक बारीक.
शिंपले आहेत हे बघ ना, शंख शिंपले
तो बघ, तो बघ कसा फिरतोय.
बघायला.
बर्थडे बॉय बघा कसा फिरतोय.
तर पाण्यात चालली मी आता. हे घाण पाणी आहे का इथं? घाण पाणी आहे सगळं.
घाण पाणी
अगं हे गटारच येते साक्षी इथं,
नको, त्या साईडला चल.
साफ पाणी नाही आहे हे. आला फिरून चल या ते दोघांच्या माग. तो मला म्हणतोय समुद्रात चल. जाऊ टायगर, चलो भागो, ये भागो. चप्पल जायचं वाहून. टायगर बचाव, बचाव, टायगर बचाव. आ, टायगर. या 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 या. टायगर म्हणतोय घाण पाणी आहे, नको मम्मा चल.
घाण पाणी.
हा ना,
टायगर पळ.
टायगर मम्मा आली माझी, मम्मा आली माझी. तो बघ कौवा, कौवा बघ, तो बघ काऊ बघ.
सगळे पाय घाण झाले त्याचे.
ए तिकडे चालले बोटिंगला. का इकडे चौपाटीला जायला किती वेळ लागेल? इथं हे बघ ना किती मस्त वाटतंय ना.
हा.
हे याच्यामध्ये ते नाही का फिश टँक मध्ये कसं असतंय तसं. भागो टायगर, पकड तिला, पकड पकड लवकर, पळ पळ जागेवर, वरती जा, वरती जा. हा लवकर लवकर भागो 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 भागो, पळ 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 पळ. यांची झाले मस्ती.
टायगर चू.
पळ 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 सुमित पळ,
पडला.
सुमित पळ, सुमित पळ. ए अरे नको, तिथं घाण पाणी आहे सगळं. आम्ही इथे आलोय पण पाणी खूप घाण आहे इथं सगळं. म्हणजे समुद्र आहे पण समुद्राचं पाणी घाण आहे सगळं. पण beach एक नंबर आहे. हे पहा, beach बद्दल काही बोलण्यासारखं नाही वाईट, फक्त पाणी खराब आहे इथं, असं झालं इथं. आणि बोटिंग पण चालू नाहीये, बोटी आहेत पण बोटिंग चालू नाहीये. आणि हा कोणाला भुकतोय हा बघा. म्हटलेलं बोटिंगमध्ये तरी थोडी बोटिंग करू, पण बोटिंगच बंद आहे. जाऊ द्या. नाही सू करायला गेलाय तो आता. टायगर काय करतो बाळा?
सुसू करतोय. टायगरने मागं शी केलेली आहे.
टायगरचे फोटो काढू.
हम्म
अरे बंद आहे.
बंद आहे ते.
तो आमच्या टायगरला एक राऊंड ला न्या ना.
चल इकडं.
ते बघ ना ते बोटिंग बोटवाले तिथं बघ ना, ते ब्ल्यू काय आहे त्याच्यावर जाऊ चल.
आणि आतमध्ये हालचाल नाही केली पाहिजे, नाही तर बोटी सकट उलटे पालटे पडायचो पाण्यामध्ये.
आता मागे नाही गेलेलो तेव्हा काय.
ही वाली बोटिंग वेगळी आणि ही नाकवा बोटीने फिरवायचा वाली आहे.
<laughs> कोणती बोटिंग आहे, कोणती बोटिंग आहे जरा सांग जरा.
तराकू तराकू गबा तिकडं.
ते असं तो गरीब आहे, तो काय नाही करत. आणि हा असाच कोणाला त्रास देत नाही माझा बाळ. नाकवा बोटीनं फिरवाल का ती बोट आहे काय बघा. पोरांनी बोटीचं नाव काय ठेवलंय. चल बाबल्या सरळ चाल
याच्या चपलीचे निशाण बघ तुमचं.
टायगरच्या.
दादाच्या
ए हा
पुढं वाळवंटात आणलंय का
सगळं वाळवंटच आहे इथं बघ ना.
सगळं वाळवंटात फिरा फक्त. टायगर
तागुली आहे ना, तागुली आहे ना माझी बाबली. मस्त मस्त मज्जा करते बाबुडी माझी. आता इथे काय करतायत बघू दे हे लोक.
सगळ्यांना दाखवायचं.
<laughs> नो नो नो, चल चल.
मम्मी
नाही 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 काही नाही करत. तुम्ही काय करता इथं?
खेळत आहे.
किल्ले बनवताय?
एकच मोठी लाट आली तर परत.
हा बाबुडी चल, आले आले आले. तू पुढे जातो ना का मला मागा मागे बघायला येतो परत?
तो मला बघायला येतोय ना.
टायगर इकडे या. ए नो नो चल.
तो तो आतमाला
हा तो आला, येऊ दे. ए ए याला याला पळव, याला पळव. नो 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 नो, चल चल चल, नो, जा तिकडे जा जा.
तुला नीट समजतं का देवा असं एक
ए गप ग, तुला चावल.
आता काय करायचं याला?
तो आहे बघ, हा याला अकल, तो याला घाबरलाय आणि हा त्याला हे झालंय. Tiger no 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 baby no no, तू गुड बॉय ना, गुड बॉय ना.
बाबा त्याला हाकला गेला तर मला चावतोय.
तो येडा येडा तो येडा, जाऊ.
येसू झालं,
चल आपण जाऊ रिटर्न, रिटर्न जाऊ टायगर. नो नो नो, हा ए असं ओढ नको, पट्टा काढेल तू सुमित.
येसू झाला की
चल चला चला चला, हा इकडे चला. माझा पोरगा चांगला चालत होता, खालून चल ना.
चल इकडं.
ए इकडे या, माय मागं नाही जाणार तो, नको हे करू. तिकडे जायचं होतं त्याच्यातून, पण बंद आहे का?
कुत्रा आहे ना.
शी बाबा, बोटिंग पण करायला भेटली नाही.
बघा ही माय लेकरा कुठं बसलीत, आनंद घेतायत एवढ्या मोठ्या समुद्राचा.
मस्त आहे बघ, वाळूच वाळू. घरी घेऊन जायची का एक गोणी?
चल. आणि हे दोघं तिथं बसलेत. टायगरला लय आनंद झाला ना टायगर
टायगरला आनंद झालाय. अरे देवा, येत आलाय तिथे आता, त्याच्याकडे लक्ष नको द्यायला. हे बाबा नो, या ना इकडं.
आलेला आहे.
दोरिओ नाही टायगर, गप्प बस. नो
टायगरचा दुश्मन आलेला आहे अजून एक इथं.
हा ना, त्याला वाटतं तो तिकडचा ब्लॅक अँड व्हाईट आहे काय.
गेला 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 तो बघ, गेला गेला गेला.
गेला, घाबरली घाबरली बागुनीला. टायगर बघ, टायगरला घाबरतात सगळे माहिती का?
मग
हे ना साक्षी, बस इथं खाली बस. काय नाही करणार तो, फक्त वास घेणार मी जाणार.
चौपाटीतले कुत्रे गोळा होतात बरं का त्याला बघून. लक्ष त्याला बांधून घ्या. टायगरला खायची उत्सुकला उत्सुकता लागलेली आहे.
पाहणार ना आता, असंच वडत नेणार, म्हणून मी त्याला मोकळं सोडते. पण ही लोक घाबरतात, तुला काय कुत्री येऊन अटॅक नाही करत तुला. इकडून गेलो असतो तर तो तो काळा कुत्रा अजून येतो इथे. इथे कसं आहे साक्षी, इथे बघ ना कसं खुर्च्या वगैरे नाहीये, तसं चटई वगैरे टाकून बसायचं.
या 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 या, सोड सोड त्याला. इथे बसायचं टायगर. ये इकडं, इकडे ये लवकर, चल इकडे ये. समीर तुम्ही दोघांनी इकडे या, तो तिकडे येतोय. मग काय घ्यायचं?
माझा पाय वडत नेऊ नको टायगर, म्हणजे झालं.
चा- ते चाट मिळतो बघ, समोसा चाट आहे हा, ते रगडापुरी चाट मिळतो बघ.
काय बघते एवढं मेनू कार्ड, काय घेतेस तू?
आता काय घ्यायचं आपल्याला?
काय काय याच्यात?
हे भरपूर आहे. काय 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 काय, मसाला पुरी, दही भेळ पुरी, दही सेव पुरी, कोल्हापुरी भेळ. आणि हे सांगा ना काय घ्यायचंय पटकन. चीज भेळ पुरी. टायगरसाठी आईस्क्रीम वगैरे काय आहे का नाही इथं?
ज्यूस आहे, टायगरला ज्यूस घे.
आहे आहे आईस्क्रीम. ह्याला आईस्क्रीम द्या ना, एक कप मध्ये आणा ह्याचा.
कोणता स्ट्रॉबेरी, व्हॅनिला? व्हेनिला घे, व्हेनिला. व्हॅनिला.
ड्रायफ्रुट्स नाही पाहिजेत त्याच्यात.
दाखव इथं. सँडविच क्या? हाँ हाँ, चार गोल में दाखव इथं सँडविच.
सँडविच आहे हे.
हो मैडम, चार गोल में.
हा
वेनिला कौन? वेनिला भी इसको कप में.
हा
टायगरसाठी आईस्क्रीम मागवली आहे.
हम्म आणि आपल्याला सेवपुरी, गोल सेवपुरी आम्ही मागवतो टायगरला ते.
हा टायगर.
आणि हे खरंच खूप छान वाटतंय ना.
हा ना, एकदम खाली बसायला चटई टाईप आहे,
आणि हे बघा सगळं असं आहे ना. मग इथे कसं आहे अं,
चीज टोस्ट सँडविच दो दोन ना.
याला अं, जुहू चौपाटीला आपण गेलेलो ना का, शिव नव्हती होती आम्ही गेलेलो तेव्हा. तिथे कसं आहे, सगळे असे खुर्च्या लावलेले आहेत, पण इथे मस्त चटई, जमिनीवर बसून खावा, घरची फिलिंग आहे ना, मस्त.
जमिनीवर बसून. हा ना.
वाळूत पूर्ण भरलोय, हात पण धुवायला.